घोटाळा झालाय मनात, काहीच सुचत नाही. एकटक तुम्हाला बघत बसले, नजर हटत नाही. दिसाय देखणा हँडसम हाय, पण मनाने साधा भोळा. मला बी असंच पाहिजे होता हसबंड माझा वाला. हाय स्टाईल कडक, तो बेधडक दिसतो भारी माझा वाला. लावून गॉगल प्रेमात पागल, घेऊन बुलेट भेटाया आला. स्टाईल कडक, तो बेधडक दिसतो भारी माझा वाला. लावून गॉगल प्रेमात पागल. घोटाळा झालाय मनात, काहीच सुचत नाही. एकटक तुम्हाला बघत बसले, नजर हटत नाही. दिसाय देखणा हँडसम हाय, पण मनाने साधा भोळा. मला बी असंच पाहिजे होता हसबंड माझा वाला. हाय स्टाईल कडक, तो बेधडक दिसतो भारी माझा वाला. लावून गॉगल प्रेमात पागल, घेऊन बुलेट भेटाया आला. स्टाईल कडक, तो बेधडक दिसतो भारी माझा वाला. लावून गॉगल प्रेमात पागल.
ओके, तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, सुरुवातीला तुम्ही जशा पद्धतीचा आता व्हिडिओ बघितला सेम अशाच पद्धतीचा आपण आता व्हिडिओ बनवणार आहोत अलाइट मोशनमधून. तर अशा पद्धतीचा आता व्हिडिओ बनवताना सुरुवातीला तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बीट मार्क, सेक इफेक्ट आणि ऑल मटेरियलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे भावांनो. या वेबसाईटवर तुम्ही इथे येऊन जाल या पेजवर. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी खाली यायचं आहे. ओके, या ठिकाणी खाली आल्याच्या नंतर बघू शकता या ठिकाणी एक तुम्हाला डाउनलोडचं बटन दिसेल. ठीक आहे, या ठिकाणी बघू शकता सर्वात खाली आल्याच्या नंतर या पोस्टच्या जसे याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे थोडंसं 45 सेकंद तुम्हाला काय करायचं, वेट करायचं आहे. ठीक आहे, थांबायचं आहे. ओके, तर बघू शकता भावांनो या ठिकाणी जसा टायमर आपला संपेल डायरेक्ट तुम्ही अशा नवीन पेजवर येऊन जाल. आता इथं आल्याच्या नंतर बघू शकता इथे या ठिकाणी तुम्हाला सेक इफेक्ट दिलेला असणार आहे मी. ठीक आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे, सेक इफेक्ट तुमचा इनपुट होऊन जाईल. बीट मार्क पण या ठिकाणी मी दिलेली आहे, बीट मार्कवरती क्लिक करून बीट मार्क इनपुट करायचा आहे आणि इथून तुम्हाला भावांनो ऑल मटेरियल सर्व डाउनलोड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी क्लिक करायचं आहे, तुम्हाला आपलं सर्व मटेरियल या ठिकाणी गुगल ड्राईव्हमध्ये भेटून जाईल. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही घेऊन टाकायचं आहे. तर या ठिकाणी मी बीट मार्क आणि सेक ऑलरेडी इनपुट केलेली आहे. तर बघू शकता भावांनो या ठिकाणी अशा पद्धतीची आपली बीट मार्क आणि सेक इफेक्ट असणार आहे. तर आता व्हिडिओ बनवताना सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी SB status editor म्हणून इतकंच नाव दिलं आपण. जस्ट या प्रोजेक्टला आपल्याला ओपन करायचं आहे, जे की आपली बीट मार्क असणार आहे. बघू शकता अशा पद्धतीचं असणार आहे. तर आता व्हिडिओ बनवताना सुरुवातीला प्लसवरती खाली क्लिक करायचं आहे, मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे म्हणून या ठिकाणी जे काय तुमचं डाउनलोडचं फोल्डर वगैरे असेल त्याला सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी जे इमेज तुम्ही वापरणार आहात तो ॲड करायचा आहे. आता ॲड केल्याच्या नंतर या इमेजची जी साईज असणार आहे म्हणून ते आपण या ठिकाणी सर्वात आधी तर लास्टला अशा पद्धतीने घेऊन टाकायचे आहे.
त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी येऊन जायचं आहे, बरोबर 16 सेकंदावर यायचं आहे. इमेज अशा पद्धतीने इथून कट करायचा आहे आणि हा इमेज अशा पद्धतीने इथून कट करायचा आहे. ठीक आहे, इतकं करून घ्यायचं आहे. त्यानंतर भावनो आपल्याला करायचं काय, या ठिकाणी ग्रुप 2 असणार आहे, तर हे ग्रुप 2 आपल्याला काय करायचं आहे, सर्व इमेजेसच्या अशा पद्धतीने वरी घेऊन जायचं आहे. ठीक आहे, बघू शकता इतकं आपण केलेले आहे. आता इतकं केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी हे जे सुरुवातीचा इमेज असेल त्याआधी हे जे ग्रुप आपण 2 वरती नेलेलं आहे याच्यावरती क्लिक करा. वरी 3 डॉट दिले असणार आहे, याच्यावरती क्लिक करून इथून अनग्रुपचं ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपला इमेज या ठिकाणी दिसून जाईल. तर आता आपण काय करूया, हे जे इमेज असणार आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर भावनो आपल्याला बिल्डिंग अँड ओपॅसिटीचं ऑप्शन या ठिकाणी भेटणार, इथं जायचं आहे, कलरमध्ये जाऊन इथून तुम्ही शेवटचं ऑप्शन सिलेक्ट करून घ्या. तर बघू शकता अशा पद्धतीचा आपला एक इमेज या ठिकाणी लागून गेलेला आहे. ओके, आता इतकं झाल्याच्या नंतर आपण काय करूया, त्यानंतर भावनो हे जे खालचा ग्रुप असणार आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करून याला पण अनग्रुप करून घ्या. ओके, बघू शकता अनग्रुप केल्याच्या नंतर अशा पद्धतीने होऊन जाईल भावनो आपल्यावर, हे खूप भारी. ठीक आहे, हे बघा अशा पद्धतीने आपले खूप भारी या ठिकाणी दिसून जाईल. त्यानंतर आपण काय करायचं आहे, या ठिकाणी आपली एक PNG असणार आहे, त्याला ॲड करायचं आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे, हे जे PNG असणार आहे ॲड करायचं आहे आणि हिला आपण काय करूया अशा पद्धतीने इथे बरोबर सेट करून घेऊया. ठीक आहे, अशा पद्धतीचं असणार आहे. त्यानंतर आपण याला लास्टला येऊन अशा पद्धतीने वाढून घेऊया भावनो. बघू शकता आपली PNG पण या ठिकाणी खूप छान लागलेली आहे. त्यानंतर हे PNG आपण काय करूया, या ठिकाणी सर्वात खाली घेऊन जायचे आहे भावनो. ठीक आहे, आपल्याला अशा पद्धतीने हे PNG असणार आहे ते आपण या ठिकाणी सर्वात खाली ठीक आहे इथं अशा पद्धतीने ठेवून घेऊया. आता दिसत नाही तर आपण हे जे इमेज असणार आहे या PNGच्या खाली अशा पद्धतीने ठेवून घेऊया. हे PNG आपण या रेक्टँगलच्या वरी ठेवून घेऊया. ठीक आहे, आता सेम पद्धतीने इथून आपल्याला हे पण इमेज असणार आहे ते पण आपण इथं ठेवूया आणि हा जे इमेज असणार आहे हा पण इमेज आपण सर्वात खाली ठेवूया. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला आता या ठिकाणी बघू शकता खूप भारी दिसत आहे आपल्याला. ओके, आता इतकं झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला चेंजेस भावनो काही करायचं नाही, जस्ट आपल्याला एक बॉर्डर असणार आहे तो पण आपल्याला या ठिकाणी ऑलरेडी आला असणार आहे. तर काही नाही, जस्ट इतकं झाल्याच्या नंतर व्हिडिओ पूर्णपणे रेडी होईल. फक्त या ठिकाणी एक इफेक्ट लावायचा आहे, त्यासाठी बॅक यायचं आहे, सेक इफेक्टला ओपन करायचं आहे भावनो. ठीक आहे, तर सॉरी आपण पुन्हा बीट मार्कला ओपन केलो. ओके, सेक इफेक्टला ओपन करायचं आहे आणि या ठिकाणी जे इमेज असणार आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे आणि बॅक यायचं आहे. परत बीट मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे आपल्या. ओके, बीट मार्क्समध्ये आल्याच्या नंतर बघू शकता या ठिकाणी जे आपला इमेज असणार आहे 16 सेकंदावर इथे येऊन आपल्याला हा जे इफेक्ट असणार आहे पेस्ट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तर बघू शकता खूप भारी अशा पद्धतीने आपला इफेक्ट या ठिकाणी लागून जाईल. व्हिडिओ पूर्णपणे रेडी झालेला असणार आहे. आता एक्सपोर्ट करण्यासाठी यावरती सेटिंगच्या बाजूला एक्सपोर्टचं बटन दिलं, यावर क्लिक करायचं आहे. 1080 आपण सिलेक्ट करूया, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ फोनच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल तुमचा थोड्याच वेळेस. आवडला असेल लाईक झालंच पाहिजे. बाय बाय.